नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 17,000 रुपये या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. धाराशिव जिल्ह्यात मागच्या महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्याचा सर्वाधिक तडाखा हा तुळजापूरला बसला आहे. त्यातही द्राक्ष व फळपिके अधिक बाधित झाले आहेत. संबंध जिल्ह्यात झालेल्या नुकसानापैकी सुमारे 63% नुकसान हे एकट्या तुळजापूर तालुक्यात झाले आहे. संपूर्ण नुकसानापोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदतीसाठी 2 कोटी 68 लाख रुपयाच्या निधीची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता सविस्तर अपडेट पुढे आपण पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर 1912 शेतकऱ्यांचे नुकसान. जिल्ह्यात अवकाळी पाऊस वाऱ्याने 1912 शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. या धाराशिव तालुक्यातील 278, तुळजापूर तालुक्यातील 1183, लोहारा 27, परांडा 421 तर कळंब तालुक्यात तिघांचे नुकसान झाल्याचे अहवालात म्हटले आहे. जिरायती बागायती नगण्य. नुकसान झालेल्या क्षेत्रापैकी जिरायती व बागायती पिकांचे क्षेत्र नगण्य आहे. जिल्ह्यात केवळ लोहारा तालुक्याचा 16.60 हेक्टर जिरायत क्षेत्राचे तर बागायत लोहारा तालुक्यात 2.10 हेक्टर व परांडा तालुक्यात 21.20 हेक्टर असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत मिळते ते आपण पाहूया. तर शासनाच्या सध्याच्या प्रचलित दरानुसार जिरायत पिकास 8,500 तर बागायती 17,000 रुपये मिळतील. फळ पिकासाठी 22,500 रुपयाची तरतूद आहे. या दरानुसार जिल्ह्यात जिरायतीला 1,41,000, बागायतीला 3,96,000 रुपये तर फळपिकांच्या नुकसानापोटी 2 कोटी 63 लाख रुपये इतका निधी मिळून या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.